ज्या स्त्रियांना मिशा असतात त्या स्त्रिया जीवनात कधीच. नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा एका स्त्रियांबद्दल बोलणार आहोत जी अतिशय महत्त्वाची स्त्रियांबद्दल माहिती पाहणार आहोत. आम्ही तुम्हाला आज सांगणार आहोत की शरीरावर अशा काही खुणांबद्दल ज्या स्त्रियांसाठी अत्यंत शुभ मानल्या जातात. तसेच आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की ज्या मुलींच्या स्त्रियांच्या शरीरावर म्हणजेच ओठांवर मिशा असतात त्यांचा समुद्रशास्त्रात काय अर्थ आहे. हिंदू धर्मात स्त्रीला घरातील लक्ष्मी मानले जाते आणि तिची पूजा देखील केली जाते. त्यामुळे हिंदू कुटुंबात जेव्हा मुलीचा जन्म होतो तेव्हा लोक म्हणतात की लक्ष्मी आली. तसेच जेव्हा एका मुलीचे लग्न होते आणि ती सासरी जाते तेव्हाही म्हणतात की घरामध्ये लक्ष्मी आली. म्हणजेच स्त्रीला देवीचे रूप मानले गेले आहे. प्रत्येक मुलगी तिच्या आईवडिलांसाठी सौभाग्य घेऊन येते. पण समुद्रशास्त्रात भाग्यशाली स्त्रियांबद्दल काही विशिष्ट लक्षणे सांगितले आहेत. स्त्रियांचे समाजात आणि कुटुंबात मोठे योगदान असते, कारण ती जीवनाचा आधार असते. माता लक्ष्मी त्या घरात राहतात जिथे स्त्रीचा सन्मान होतो. आजच्या या लेखात मी तुम्हाला सांगणार आहे की असे कोणते संकेत आहेत यावरून हे ओळखता येऊ शकते की एखादी स्त्री तिच्या पती आणि कुटुंबासाठी भाग्यशाली ठरू शकते. स्त्रीच्या शरीरावरती शुभ लक्षणे आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. एक. चमकदार नखे. ज्या स्त्रियांची नखे गुलाबी आणि चमकदार असतात त्या उत्तम आरोग्याच्या आणि चांगल्या स्वभावाच्या असतात. अशा स्त्रिया आपल्या कुटुंबाची संपूर्ण जबाबदारी घेतात आणि आपल्या कार्यात पूर्ण प्रामाणिक असतात. दोन. स्त्रियांच्या डाव्या गालावरती तीळ. ज्या स्त्रियांच्या डाव्या गालावरती तीळ असतो ते उत्तम स्वयंपाक करणारी आणि खाण्याची शौकीन म्हणजेच खाण्याची आवड असणारी असते. ती संपूर्ण कुटुंबाची व्यवस्थित काळजी घेते आणि सगळ्यांना आनंदी ठेवते. ती असे कार्य केल्यामुळे घरामध्ये लक्ष्मी सदैव टिकून राहते व आनंदी आनंद घरामध्ये पसरतो. तीन. लांब नाक असलेल्या स्त्रिया संकटामध्ये शांत राहून योग्य तोडगा काढण्याची क्षमता बाळगतात. त्यांना खर्च करण्याचा शौक असतो. कधीही त्यांनी केलेला खर्च वाया जात नाही, तो कोणत्या ना कोणत्या उपयोगात येतोच. चार.
लांब बोटे. लांब बोटे असलेली स्त्री अत्यंत बुद्धिमान असते आणि त्यांना वाचनाचा, लिखाणाचा छंद असतो. त्या स्त्रियांच्या बाबतीत शहाणपणाने निर्णय घेतात आणि पैसा योग्य प्रकारे गुंतवणूक अधिक लाभ मिळवतात. त्यामुळे घराची धनसंपत्ती देखील वाढत जाते व घरातल्या सर्व आर्थिक समस्या दूर होत जातात. पाच. गुलाबी आणि कोमल पाय. ज्या स्त्रियांचे पाय गुलाबी आणि मऊ असतात ते आपल्या पतीला आणि कुटुंबाला नेहमी आनंदी ठेवतात. त्या प्रेमळ आणि भावनिकदृष्ट्या समृद्ध असतात. सहा. तळव्यावर त्रिकोणाचे चिन्ह. समुद्रशास्त्रानुसार ज्या स्त्रियांच्या तळव्यावर त्रिकोणाचे चिन्ह असते ते अत्यंत हुशार, चतुर असतात. अशा स्त्रिया ज्या घरात जातात त्या घरात सुख समृद्धी वाढते. सात. मोठमोठ्या डोळ्यांच्या स्त्रिया. मोठ्या आणि आकर्षक डोळ्यांच्या स्त्रिया अत्यंत भाग्यशाली असतात. त्यांचे उपस्थिती इतरांना आकर्षित करते आणि त्यांच्या जीवनावर सुख कायम असते. आठ. नाकावरती तीळ. समुद्रशास्त्रानुसार ज्या स्त्रियांच्या नाकावरील तीळ असतो ती अत्यंत भाग्यशाली मानली जाते. ती स्त्रियांच्या ती तिच्या जीवनात समृद्ध भरभराटीला येते. नऊ. नाभीजवळ तीळ. ज्या स्त्रियांच्या नाभीजवळ तीळ असतो ती अत्यंत नशीबवान असते. तिला कधीही आर्थिक तंगी जाणवत नाही आणि ती आपल्या कुटुंबासाठी सौभाग्य घेऊन येते. दहा. पायावर शंख, कमळ किंवा चक्राचे चिन्ह. ज्या स्त्रियांच्या पायावर शंख, कमळ किंवा चक्राचे चिन्ह असते त्या अत्यंत भाग्यशाली असतात. त्या केवळ स्वतःसाठीच नव्हे तर आपल्या कुटुंबासाठीही भाग्यशाली ठरतात. रुंद कपाळ. अकरा. रुंद कपाळ. समुद्रशास्त्रानुसार जास्तीचे कपाळ म्हणजेच तीन बोटाहून मोठे आणि चंद्राकृती असते त्या स्त्रियांच्या घरात कधीही धनाची कमी किंवा अन्नाची कमतरता जाणवत नाही. बारा. कपाळावर त्रिशूलाचा चिन्ह. ज्या स्त्रीच्या कपाळावर त्रिशूलाचे चिन्ह असते तिच्या नवऱ्याच्या आणि कुटुंबाचे नाव मोठे होते. ते स्वतःही समाजात प्रतिष्ठा मिळवते आणि आदराचा विषय ठरते. तेरा. चमकदार त्वचा व डोळ्यांभोवती लालसरपणा.
ज्या स्त्रियांच्या डोळ्याखाली आणि वरील त्वचेमध्ये हलकी लालसर छटा असते तिच्या सौंदर्य अप्रतिम असते. तिची कंबर बारीक आणि चालणे राजहंसासारखे असते. त्यामुळे ती जीवनभर ऐश्वर्य आणि सुखसमृद्धीच भोगते. चौदा. समप्रमाणात ठेवलेले डोळे. ज्या स्त्रियांचे डोळे एकमेकांपासून योग्य अंतरावर असतात आणि कमलाच्या पाकळ्यांसारखे दिसतात त्या स्त्रीच्या पतीच्या भाग्याला उजाळा देणाऱ्या असतात. पंधरा. लांबसडक आणि चमकदार केस. ज्या स्त्रियांचे केस लांब, सुंदर आणि चमकदार असतात त्यांच्या घरासाठी त्या स्त्रिया खूप शुभवान शुभ असतात. अशा स्त्रियांच्या लग्नानंतर त्यांच्या पतीच्या घरात कधीही धनाची कमतरता येत नाही. सोळा. ओठांच्या वरचे केस. ज्या स्त्रियांच्या ओठांच्या वर स्पष्टपणे मिशीसारखे केस असतात त्या स्वभावाने उग्र आणि जिद्दी असतात. ते आपले मत इतरांवर लादण्याचा प्रयत्न करतात आणि पतीवरही वर्चस्व गाजवतात. कधीकधी त्यांचा स्वभाव कठोर होतो आणि त्या कोणत्याही परिस्थितीत स्वतःचे म्हणणं पटवून घेतात. मश अशा महिलांना कुटुंबावर पूर्ण नियंत्रण ठेवायचे असते आणि जर कोणी त्यांचे ऐकत नसेल तर त्या पटकन संतापतात. सतरा. पोटाचा आकार. ज्या स्त्रियांचे पोट घड्यासारखे असते आर्थिकदृष्ट्या दुर्बळ राहतात आणि त्यांचे संपूर्ण आयुष्य गरिबीत होऊन जाते. अठरा. मोठे व बाहेर आलेले दात. मोठे, जाडसर आणि बाहेर आलेले दात असलेल्या महिलांचे जीवन अनेक समस्यांनी भरलेले असते. त्यांना सतत संकटांचा सामना करावा लागतो आणि त्यांचे वैवाहिक जीवनही संघर्षात राहते. एकोणीस. दातांमध्ये पोकळी जागा असणे. ज्या स्त्रियांच्या पुढच्या दातांमध्ये गॅप असतो ते लोक नशीबवान आणि बुद्धिमान मानले जातात. हे लोक कल्पक असतात आणि त्या समस्यांचे निराकरण इतरांना कठीण वाटते. त्यावर हे सहज उपाय शोधतात. त्या आनंदी आणि मोकळ्या विचारसरणीचे असतात. वीस. स्वच्छता आणि भाग्य. स्वच्छता राखणाऱ्या महिलांना माता लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. परंतु ज्या स्त्रिया नेहमी स्वच्छ राहतात त्यांच्यावर वर्तनाची आणि सौभाग्याची कमतरता येते. अशा प्रकारे तुम्हाला आज आपण या व्हिडिओमध्ये स्त्रियांची लक्षणे सांगितलेली आहेत. वरील व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला आमच्या चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.